नमस्कार, माझं नाव किरण मारुती लाखे. इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये मी सध्या सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणजे स्वच्छता निरीक्षक म्हणून या पदावर मी कार्यरत आहे. नागरिकांच्यामध्ये एक महत्त्वाचा विषयमध्ये आरोग्याचा येतो आणि आरोग्याच्या सुखसुविधा, त्याचबरोबर नागरिकांच्या वेगवेगळ्या अडचणी आणि नागरिकांबद्दल अवेअरनेसपणा यावा यासाठी आरोग्य विभाग नेहमी कार्यरत असतं आणि तत्पर असतं. तर माझा या ठिकाणी एक महत्त्वाचा उद्देश असा की नागरिकांच्यामध्ये कचरा, घनकचरा व्यवस्थापनाबद्दल जनजागृती व्हावी, घनकचरा व्यवस्थापनाबद्दल नागरिकांना अधिकाधिक माहिती मिळावी, हा माझा त्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि आरोग्य विभाग हा त्यामध्ये प्रामुख्याने सक्रिय असतो. आपल्या इचलकरंजी शहरामध्ये हे औद्योगिक शहर असल्याने औद्योगिक शहराच्या कारणामुळे वाढत्या कचऱ्याचे प्रमाण हे आटोक्यात आणण्याचे काम नेहमी प्रशासन करत असतं आणि प्रशासनाचं काम करत असताना ते एक मोठी जोखीम असते. कारण या मोठ्या सिटीमध्ये, या इचलकरंजी शहरामध्ये व्यापारी क्षेत्र, औद्योगिक क्षेत्र, त्याचबरोबर वेगवेगळ्या बाजारपेठांचे क्षेत्र असल्याकारणाने या ठिकाणी साचणारा कचरा आणि त्या कचऱ्याची योग्य विल्हेवाट कशा पद्धतीने लावायची या ठिकाणी आरोग्य विभागाचा कल असतो. तर आरोग्य विभागाच्या मार्फत आपण वेगवेगळ्या सुविधांचा सुद्धा या ठिकाणी समावेश करतो. त्यामध्ये प्रामुख्याने तुमच्या घराघरात गल्ली गल्लीबोळात फिरणारी घंटागाडी, तर घंटागाडीच्या माध्यमातून घरातील जो काही ओला सुका कचरा असू दे, त्यानंतर ना घरगुती घातक कचरा असू दे, या कचऱ्याची योग्य विल्हेवाट व्हावी त्यासाठी घंटागाडीचा प्रसार हा आपण प्रामुख्याने करतो. दुसरी सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे आपल्या रस्ते, नाले, गटारी आणि इतर स्वच्छता, मग शौचालय असू दे, मुतारी असू दे, या स्वच्छता संबंधात काम करणारी सुद्धा यंत्रणा सफाई कामगारांच्या रूपामध्ये आपण या इचलकरंजीमध्ये लाभ देतो. इचलकरंजी शहर स्वच्छ राहावं, सुंदर राहावं, आरोग्याच्या दृष्टीने इचलकरंजी पूर्ण कचरामुक्त व्हावी यासाठी प्रशासन नेहमी अग्रेसर असतं आणि नेहमी काम करत असतं. प्रामुख्याने यामध्ये आरोग्य विभागाचा सगळ्यात मोठा वाटा असतो आणि आरोग्य विभागामध्ये आमचे सफाई कर्मचाऱ्यांचा स्टाफ या ठिकाणी हे काम करत असतं. तर इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने वेगवेगळे उपक्रम आणि वेगवेगळ्या योजना आणि वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. यामध्ये प्रामुख्याने स्वच्छ सर्वेक्षणाच्या दृष्टीने येणारे swachchh bharat अभियान असू दे, स्वच्छ सर्वेक्षण 2024 असू दे किंवा इथून पुढच्या ज्या काही कार्यक्रमाची उपाययोजना असेल, मग स्वच्छतेच्या माध्यमातून आपण नागरिकांना अधिकाधिक कशा सुविधा स्वच्छताच्या पुरवता येईल त्या संदर्भात सुद्धा प्रामुख्याने या ठिकाणी भर दिला जातो. यामध्ये प्रामुख्याने दोन गट आपण करू शकतो. यामध्ये एक यंत्रणा अशी की कचरा उठाव करण्यासाठी घरोघरी फिरणारी घंटागाडी, टिप्पर, त्यानंतर ना ट्रॅक्टर या एक सुविधा त्यामध्ये इन्व्हॉल्व होतात. प्रामुख्याने घरातला जो काही कचरा आहे तो ओला सुका आणि एक घरगुती घातक कचरा तो वेगळा व्हावा आणि कंपोस्ट डेपोच्या माध्यमातून त्याचं योग्य विल्हेवाट व्हावी हा एक त्यातला महत्त्वाचा मुद्दा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आरोग्य सेवेच्या दृष्टिकोनातून जे काही अभियान आपण राबवतो त्या अभियानामध्ये नागरिकांचा आणि कर्मचाऱ्यांचा या दोघांचाही सलोख्याने आपण या इचलकरंजी शहराचं सौंदर्यीकरण कशा पद्धतीने करू या ठिकाणी भर देण्याचं काम या ठिकाणी या माध्यमातून केलं जातं. एक आरोग्याच्या दृष्टीने शहरातील नागरिक आणि शहर आरोग्याच्या बाबतीत स्वच्छ राहावं आणि आरोग्य चांगलं राहावं हा नेहमी आमचा प्रयत्न असतो. तर या ठिकाणी प्रशासनामध्ये नगरपालिकेत घनकचरा व्यवस्थापनाचा प्रामुख्याने यामध्ये मुद्दा येतो. तर आता घनकचरा व्यवस्थापन म्हणजे बऱ्याच नागरिकांना याबद्दल कल्पना नसते. घनकचरा व्यवस्थापन म्हणजे घरगुती घातक कचरा, ओला सुका कचरा, बायोकेमिकल वेस्ट कचरा जो मेडिकलमधून येतो, दवाखान्यामधून येतो हा कचरा. मग दवाखान्यामधून येणारा आणि मेडिकलमधून येणारा जो काही कचरा आहे तो कचरा SS सर्व्हिसेसच्या माध्यमातून आपण प्रोव्हाइड करतो आणि तेथून पुढे त्याची ती विल्हेवाट होते. प्रामुख्याने चार या ठिकाणी कचऱ्यांचा उल्लेख या ठिकाणी केला जातो. तो म्हणजे घरगुती ओला सुका कचरा, त्यानंतर घरगुती घातक कचरा, मग त्यामध्ये सॅनिटरी पॅड असेल, त्यामध्ये वेगवेगळ्या घातक काय असेल ते कचरा असेल, असा जो काही कचरा असतो त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावण्यासाठी आरोग्य विभाग नेहमी सक्रिय असतं. तर या ठिकाणी आपल्या सगळ्यांना एक प्रश्न पडला असेल की इचलकरंजी शहर हे मोठं आहे आणि या इचलकरंजी शहरामध्ये प्रामुख्याने जे पिकणारं उत्पादन आहे ते म्हणजे सूत आहे आणि या सुताच्या उत्पादनाच्या दृष्टिकोनानं इचलकरंजी शहरामध्ये त्याचं कचऱ्याचं प्रमाण जास्त आहे. वेगवेगळ्या माध्यमातून नागरिक आपले जे काही घरगुती वापरलेले जे काही मटेरियल्स असतील त्यामध्ये खास करून टेक्स्टाईल जो कचरा आहे म्हणजे जो कापडी कचरा आहे तो कचरा इतरत्र टाकतात. म्हणजे नागरिक काय करतात की आपल्या घरातील जो काही कचरा ओला असू दे सुका असू दे, तर असा कचरा या आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून ट्रॅक्टर डंपरच्या माध्यमातून उचलला जातो आणि तो कचरा डेपोमध्ये नेला जातो. तर त्या डेपोमध्ये एक विशिष्ट प्रकारची यंत्रणा असते, एक दोन प्रकारचे बॉयलर्स असतात आणि त्या बॉयलरमध्ये ती प्रक्रिया होऊन जो आपण ओला कचरा एकत्र करतो त्या ओल्या कचऱ्याचं खत तयार होतं आणि ते खत आपल्या महापालिकेच्या ज्या काही इस्टेट विभागाच्या संदर्भात बाग बगीचे या काही गोष्टी येतात त्याच्यामध्ये आपण प्रामुख्याने त्याचा वापर करतो. रस्ते गटारी स्वच्छता करत असताना रोज सकाळी 6 वाजता उठून ते दुपारी 1 वाजल्यापर्यंत नागरिकांच्या सोयीसाठी, नागरिकांच्या आरोग्यासाठी हा सफाई कामगार अहोरात्र काम करत असतो. आणि या सफाई कामगाराचं उद्दिष्ट एकच असतो की नागरिक या ठिकाणी निरोगी राहिला पाहिजे, इचलकरंजी नगरी स्वच्छ राहिली पाहिजे, या ठिकाणी मेन महत्त्वाचा मोटिव्ह असतो. इचलकरंजी शहर हे मोठं आहे आणि या इचलकरंजी शहर सुंदर राहावं यासाठी प्रशासनाचे कामं आपण पहिला ती लक्षात घेऊया. तर यामध्ये पहिला काम जे येतं ते म्हणजे आयुक्त साहेबांचं. आयुक्त साहेब MOHना आदेश करतात आणि MOH आदेश केल्यानंतर ना नागरिकांच्या ज्या काही सुविधा आहेत, नागरिकांच्या आरोग्याबाबतीत ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी आमच्याबद्दल शेअर करत असतात. आता यामध्ये प्रामुख्याने एक महत्त्वाचा गोष्ट असं की सॅनिटरी इन्स्पेक्टर आणि वॉर्ड इन्स्पेक्टर यांच्यावरती ती एक जबाबदारी असते की तिथल्या भागातील किंवा तिथल्या प्रभागातील नागरिकांचं स्वच्छतेबद्दल काय नियोजन करता येईल, काय उपाययोजना करता येईल यासाठी भर दिला जातो. आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर आणि वॉर्ड इन्स्पेक्टर या कर्मचाऱ्यांना नेमून दिलेल्या हद्दीमध्ये एक सविस्तर चर्चा बैठक करून त्या कर्मचाऱ्यांना नागरिकांच्या हद्दीतील दिलेले जे काही कचऱ्यासंबंधात जे काही कामं असतील ती कामं त्या ठिकाणी पाहत असतात. यामध्ये कसं असतं की एक विशिष्ट वॉर्ड असतो आणि त्या वॉर्डमध्ये प्रभागवाईज कर्मचारी नेमलेला असतात आणि त्या प्रभागामध्ये तोच स्पेशली कर्मचारी त्या भागामध्ये काम करत असतो. मग त्या भागामध्ये येणाऱ्या ज्या काही आरोग्याबाबतीत अडचणी आहेत, घनकचरा संबंधातील म्हणजे नाले, रस्ते आणि गटारी या संबंधात जे काही अडचणी आहेत ते त्या कर्मचाऱ्याने पार पाडायचे असतात. एखाद्या ठिकाणची जर स्वच्छता झाली असेल तर तिथं घरातील घरगुती कचरा गटारीमध्ये टाकणे, ज्या ठिकाणी स्वच्छता झालेली आहे त्या ठिकाणी अनावधानाने कचरा टाकणे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर नागरिकांचं सुद्धा यामध्ये एक आरोग्याच्या संबंधित अवेअरनेस आणणं गरजेचं आहे की हे शहर आपलं आहे, उत्तमरित्या स्वच्छ व्हावं, ते शहर सुंदर व्हावं यासाठी नागरिकांनी सुद्धा या ठिकाणी प्रतिसाद दिला पाहिजे. जसं प्रत्येक नागरिकांना वाटतं की आपलं घर स्वच्छ असलं पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपलं अंगण स्वच्छ असलं पाहिजे, तसंच या ठिकाणी शहर स्वच्छ असले पाहिजे, रस्ते स्वच्छ असले पाहिजे, असा सुद्धा एक अवेअरनेसपणा नागरिकांकडून आम्हाला मिळाला पाहिजे. कारण एकीकडे प्रशासन यंत्रणा तुमच्या आरोग्यासाठी असते, एकीकडे सफाई कामगार सकाळी उठून तुमच्यासाठी आरोग्यासाठी काम करत असतो. यामध्ये प्रामुख्याने माझी वसुंधरा 2024 आणि स्वच्छ सर्वेक्षणचे जे काही आपण उपक्रम प्रशासन राबवतं इचलकरंजीमध्ये, मग ते swachchh bharat अभियान असू दे किंवा swachchh sarvekshan असू दे किंवा GVP point cleaner असू दे किंवा डीप क्लीनर असू दे, मध्यंतरीच्या काळामध्ये प्रशासनाने आपल्या आयुक्त साहेबांनी मध्यंतरीच्या काळामध्ये डीप क्लीन ड्राईव्ह हा असा एक ड्राईव्ह ठेवला होता आणि प्रामुख्याने त्यामध्ये आपल्याला यशसुद्धा आलं, कारण नागरिकसुद्धा त्यामध्ये सहभागी होते. म्हणजे नागरिकसुद्धा यामध्ये इंटरेस्टेड आहे की आपलं इचलकरंजी स्वच्छ आणि सुंदर व्हावीत. तर अशा ज्या काही योजना असतात त्या योजनेच्या माध्यमातून इचलकरंजी स्वच्छ व्हावं हे उद्देश या ठिकाणी या प्रशासनाचा आणि खास करून आमचा असतं. प्रामुख्याने आम्ही ज्यावेळेस स्वच्छतेची तपासणी करतो त्यामध्ये प्रामुख्याने आठवडे बाजार आणि ज्या काही औद्योगिक क्षेत्र आहेत, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुकाने आहेत, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाजारपेठा भरतात, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्लॅस्टिक आम्हाला सापडतं आणि ते प्लॅस्टिक कुठेतरी बंद व्हावं, कारण प्लॅस्टिकाचे बरेच पुढे जाऊन धोके निर्माण होतात आणि आपल्या सगळ्यांनाही माहितीच आहे की प्लॅस्टिकांपासून आपल्याला भरपूर धोका उद्भवतो. तर त्या प्लॅस्टिक बंदीसाठी आपण एक स्पेशली कारवाई करतो. ज्या ठिकाणी ज्या व्यापाऱ्याकडून हा प्लॅस्टिक सापडलेला आहे त्या व्यापाऱ्याला आपण प्रशासनाच्या वतीने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाने आपण त्या ठिकाणी दंड करत असतो. तर प्लॅस्टिक दंड करत असताना आमचं एक कर्तव्य असतं की त्या व्यापारी, शेतकरी, फळ विक्रेत्याला एक त्या ठिकाणी जागरूक व्हावं म्हणून त्यांना आम्ही सांगत असतो की प्लॅस्टिक वापर हा शक्यतो टाळून 51 मायक्रोनच्या वरती जर तुम्ही त्याचा यूज केला किंवा कापडी पिशव्याचा किंवा नैसर्गिकरित्या जे काही तुम्हाला वापरता येईल ते जर तुम्ही वापरला तर ते आरोग्याच्या दृष्टीनं चांगलं राहील. नागरिकांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी आरोग्य विभागामार्फत नागरिकांना काही सुविधांचा वापर या ठिकाणी केला पाहिजे. त्यामध्ये प्रामुख्याने घंटागाडी हा महत्त्वाचा विषय असतो. घंटागाडीमध्ये नागरिकांनी जर ओला आणि सुका कचरा त्याचबरोबर घरातला घातक कचरा हा वेगवेगळ्या कंपार्टमेंटमध्ये जर टाकला, घंटागाडी आपल्या आपल्या दारामध्ये सकाळी येत असते आणि ती घंटागाडी सकाळी आल्यानंतर सुका कचरा आणि ओला कचरा त्याचबरोबर घरातील घातक कचरा हा जर वेगळा करून घंटागाडीमध्ये टाकला तर तो घंटागाडीमधला कचरा डायरेक्ट डेपोवरती जाईल आणि डेपोवरती कचरा गेल्यामुळे तो कचरा इतरत्र कुठेही पडणार नाही आणि हा कचरा इतरत्र कुठेही न पडल्यामुळे शहरामध्ये रस्ते, नाले, गटारी स्वच्छ राहतील. तर ह्याच्यामुळे काय होईल की नाले, गटारी आणि रस्ते स्वच्छ राहिल्यामुळे रोगराईचे प्रमाण कमी होईल. आणि ह्याच्यामध्ये प्रामुख्याने महत्त्वाचा विषय की प्रत्येक घरामध्ये लहान मुलं, वृद्ध, वयस्क, ज्येष्ठ नागरिक वगैरे असतात, त्यांनासुद्धा या आरोग्याचा धोकासुद्धा कमी होईल. प्रामुख्याने मध्यंतरीच्या काळामध्ये झिका व्हायरस, dengu, चिकनगुनिया असे व्हायरस पसरले होते. त्याचं प्रामुख्याने कारण असं, आपल्या घरावरती जे काही टायर्स मटेरियल असतं किंवा वेगवेगळे पडलेले कबाड जे असतं ते, आणि आपल्या घराच्या आजूबाजूला आपण अंगण करतो आणि ज्या काही कुंड्या लावतो त्या कुंड्यांच्यामध्ये ज्या काही प्लास्टिक आणि स्टीलच्या प्लेटा लावत असतो त्याच्या पाणी साचून ते कालांतराने त्याच्यामध्ये लार्वात रूपांतर होऊन ते डासांची उत्पत्ती होते. आता डासाच्या उत्पत्तीमध्ये प्रामुख्याने मादी डास जी एडिस इजिप्ती नावाची असते तीच डास फक्त मनुष्याला चावते आणि ती डास मनुष्याला चावल्यानंतर dengu, चिकनगुनिया आणि झिका व्हायरस येतो. या झिका व्हायरसची लक्षणं भयंकर असतात. काही बाल्यांची या ठिकाणी मृत्यूसुद्धा होतात आणि वयस्क वृद्धसुद्धा त्या ठिकाणी आजारी पडतात. तर हे कुठेतरी रोखण्यासाठी, हे कुठेतरी थांबवण्यासाठी नागरिकांनीसुद्धा या ठिकाणी अवेअरनेस व्हायला पाहिजे, नागरिकांच्यातसुद्धा याची जाणीव व्हायला पाहिजे आणि नागरिकांनी या पद्धतीने प्रयत्न केले पाहिजेत.
आरोग्याच्या दृष्टीने एक प्रमुख घटक म्हणजे सफाई कामगार. आणि सफाई कामगार ज्यावेळेस स्वच्छता करत असतो त्यावेळेस कुणीतरी शौच केलेलं असतं, कुठेतरी सॅनिटरी पॅड पडलेलं असतं, कुठेतरी हागीज पडलेलं असतं, कुठेतरी बरेच दिवसापासून मृत जनावर पडलेलं असतं आणि औद्योगिक क्षेत्राच्या ठिकाणी प्लास्टिक पडलेलं असतं, कचरा पडलेला असतो, वेगवेगळ्या ठिकाणी कचरा साचलेला असतो. आणि हे कुठेतरी परिस्थिती बघता एक माणूस म्हणून त्याला एका तणावातून फेस करावं लागतं, याची कल्पना आपण करू शकत नाही. त्यामुळे तो सुद्धा सफाई कामगारसुद्धा एक माणूस आहे ही सुद्धा जाणीव आपल्याला असली पाहिजे. म्हणून आरोग्याच्या दृष्टीने सफाई कामगार काम करतो आणि सफाई कामगाराचाच जर ताण कमी आपण जर केला तर तो अतिशय चांगल्या पद्धतीने काम करू शकतो आणि जोमाने काम करू शकतो. म्हणून आरोग्यसेवा जी तुमच्यासाठीच पुरवलेली आहे, जी तुमच्यासाठीच आहे, घंटागाडी असू देत, वेगवेगळ्या आरोग्याच्या सुविधा असू देत, याचा जर वापर आपण चांगल्या पद्धतीने केलात, आपण चांगल्या पद्धतीने त्याचा जर अवेअरनेसपणा जर आपण आणला तर नक्कीच या शहरामध्ये स्वच्छ आणि सुंदर होईल. हे सर्व करत असताना आपल्याला इन्फेक्शन होईल, आपण आजारी पडेल अशी मनामध्ये कोणतीही गोष्ट न घेता तो फक्त आणि फक्त नागरिकांचं आरोग्य कसं चांगलं राहावं यासाठी तो काम करत असतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की या देशामध्ये महाभयंकर आजार म्हणजे कोरोना व्हायरस आला होता. तर या कोरोना काळामध्ये सगळ्या यंत्रणा बंद पडल्या होत्या, आपल्याला घरातून सुद्धा बाहेर जाणं अवघड झालं होतं. त्यावेळेस एकमेव घटक काम करत होता आणि तो फक्त आणि फक्त नागरिकांच्या आरोग्यासाठी काम करत होता, तो म्हणजे सफाई कामगार. या कोरोनासारखा महाभयंकर आजार त्याला होईल किंवा याच्यातून आपल्याला धोका होईल याची तमा न बाळगता तो सफाई कामगार म्हणून, एक नागरिक म्हणून, एक नागरिकांचं आरोग्य चांगल्या पद्धतीनं राहावं म्हणून तो या कोरोना काळामध्ये सुद्धा आपल्यासाठी काम करत होता, हे आपण विसरता कामा नये. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या देशामध्ये बरेच गावं आणि शहर पूर्वी असे होते की तिथे कचऱ्याचं प्रमाण जास्त होतं, रोगराईचं प्रमाण जास्त होतं, पण तिथले नागरिक आणि प्रशासन दोघांचे संगनमत होऊन त्या ठिकाणची स्वच्छताही झालेली आहे आणि त्यांचं नावलौकिकसुद्धा होत आहे. या इचलकरंजीला एक ऐतिहासिक शहर म्हणून ओळख आहे आणि ही इचलकरंजी स्वच्छ आणि सुंदर राहावं यासाठी नागरिकांनीसुद्धा यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. नागरिक आणि प्रशासन या दोघांचा हस्तक्षेप जर झाला तर नक्कीच इचलकरंजी यापुढेही स्वच्छ, आता स्वच्छ आहेच पण याच्यापुढेही जास्त स्वच्छ होईल आणि इचलकरंजी एक आदर्श शहर म्हणून दुसऱ्या शहरांच्या पुढे दिसेल.